नमस्कार, विशेष तपास न्यूजमध्ये आपले स्वागत. बघूया आजच्या ताजा घडामोडी.
पिंपरी चिंचवड पोलिसांच्या मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाने अवैध गुटखा वाहतूक करणाऱ्या एका आरोपीस अटक करून तब्बल 36,47,900 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. पोलीस आयुक्तांच्या निर्देशानुसार 2 डिसेंबर 2025 रोजी पथकाने पुणे मुंबई हायवेवरील बालेवाडी येथे छापा टाकला. एका ट्रकमध्ये शासनाने प्रतिबंधित केलेला 11,47,900 रुपये किमतीचा गुटखा आढळला, तर 25 लाख किमतीचा ट्रकही जप्त करण्यात आलाय. आरोपी नरेश गणेश चौधरी याला ताब्यात घेऊन बावधन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ आणि त्यांच्या पथकाने केली आहे. पिंपरी चिंचवड येथून राजू इंगळे यांची रिपोर्ट.
अशाच ताजा घडामोडी जाणून घेण्याकरिता बघत रहा विशेष तपास न्यूज. नमस्कार.